खोपोली भानवज परिसरातील दरडग्रस्त भागाची माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, तहसीलदार अभय चव्हाण व सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केली पाहणी. खोपोली नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 14 मधील भानवज सहकार नगर परिसरात काजूवाडी टेकडीचा मागील बाजूस काहीसा भाग कोसळण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे स्थानिकांनी दरड कोसळण्याची भीती व्यक्त केली आहे. याबाबत स्थानिकांच्या सुरक्षेचा मुद्दा प्रथम लक्षात घेता माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली व यावर काय उपाययोजना कराव्यात याबाबत प्रशासनाला माहिती दिली. प्रशासनाने सुद्धा सदरील ठिकाणी कोणत्याही प्रकारची मोठी दुर्घटना घडू नये म्हणून प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. यावेळी खालापूर तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार राठोड, खालापूर डीवायएसपी विक्रम कदम, खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतल राऊत, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते राजन सुर्वे, नितीन पवार, खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्याधिकारी रणजित पवार, नगर अभियंता अनिल वाणी, कनिष्ठ अभियंता सतीश हडप, अविनाश गायकवाड, अग्निशमन दलाचे मोरे, मंडल अधिकारी भरत सावंत, खोपोली तलाठी अधिकारी दीप्ती चोनकर यांसह स्थानिक रहिवासी महबूब जमादार, आलोक गायकवाड तसेच अनेक उपस्थित होते. यावेळी तहसीलदार अभय चव्हाण यांनी सर्व अधिकारी व कर्मचारी यांना सदरील ठिकाणी सावध राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.